नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm YouTube चॅनलवर. तर बघा, आज सगळं नियोजन माझ्याकडे, कारण दादा गाव दादा आणि त्याचे बाबा गावाला गेलेत. बापून ही कालच काढून ठेवली होती कुट्टी आणि बाप पण गावाला गेलेत. बापूच्या पाहुण्याच्यात काहीतरी कार्यक्रम आहे, त्याच्यामुळं बापू गावाला गेलेत. आणि हे सगळं आज मी सकाळी घरून दहा वाजताच आले होते, म्हणजे साडेनऊलाच निघाले, दहाला पोहोचले. आणि कोंबड्याचं शेळ्याचं सगळं आज नियोजन माझ्याकडंच आहे. तर मला खूप कमेंट आल्या मध्ये मध्ये दोन तीन दिवसाखाली दोन दिवसाखाली मी आजारी असल्यामुळे मी काही व्हिडिओ बनवला नव्हता. आणि कमेंट आले की तुमचा फार्म कुठं आहे. तर हे बघा, ही रोड आहे, ही लातूर रोडला जाऊन मिळते. ही रोड आमच्या शेडजवळून जाते. आणि तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड. आम्ही आमचा फार्म ही सेलू आंबा गावात आहे. सेलू आंबा, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड. हा पत्ता आहे माझ्या फार्मचा. आणि समिंद्रा हे नाव हे माझं स्वतःचं नाही आहे समिंद्रा नाव, तर माझे आजी सासूबाई त्यांचं नाव होतं समिंद्रा, आणि त्याच्यावरून माझ्या गोट फार्मचं नाव मी Samindra goat farm असं ठेवलेलं आहे. माझं स्वतःचं नाव दीपा आवताडे. तर आज आपण बघणार आहोत की मी खूप व्हिडिओमध्ये मध्ये बघितले की एका शेळीचं उत्पन्न किती, एक शेळी काय उत्पन्न देते. तर मध्ये जा नाही तर बाहेर जा, चला. तर एका शेळीचं उत्पन्न काय, तर व्हिडिओ बघितले मी, कुणी दहा हजार सांगितलं, कुणी म्हणजे त्याचपेक्षा जास्त सांगितलं. पण शेळीपालनात शाश्वत असं काही नसते. शेळीपालनात काय होते की कधी कधी एखादी शेळी एकच पिल्लू देते, कधी कधी एक शेळी तीन पिल्ले देते, आणि कधी कधी शेळीने दिलेली तिन्ही पिल्ले पण मरतेत, कधी कधी एक पिल्लू दिलं तेही मरते, कधी कधी तिन्ही पिल्ले वाचतेत. आणि म्हणजे उत्पन्न तुमचं वार्षिक म्हणजे चौदा महिन्याला दोन वेळेस शेळी विती आणि चौदा महिन्यातून दोन वेळेस तुमचं उत्पन्न असते. तर कधी कधी म्हणजे तिन्ही पिल्ले वाचले तर तुमचं कमीत कमी पाच हजाराला जरी पिल्लू गेलं तरी एका वेताची किंमत, एका वेताची तुमच्या उत्पन्न पंधरा हजार होते. आणि कधी कधी समजा एकच पिल्लू असलं तर ते चांगलं सांभाळलं ते आणि त्याला चांगलं खाऊ पिऊ घातलं, अगर तुम शेळीचं दूध चांगलं असलं, अगर तुम्ही आमच्यासारखं एखादी गाय पाळून म्हैस पाळून पिल्ल्याला दुधाची कमतरता पडू दिली नाही आणि त्याला शेंगपेंड वगैरे अशी चांगलं काही खाऊ घातलं की कधी कधी एक पिल्ल्याची सुद्धा किंमत दहा हजार असू शकते आणि कधी कधी आजारी होऊन पिल्लू मरतंयसुद्धा. तर काय होते की सगळ्यात अवघड बाब जी असती शेळीपालनात ती म्हणजे पिल्ल्यांचं संगोपन. तुम्ही पिल्लू कसं सांभाळतात त्यावर तुमचं उत्पन्न आहे. आणि म्हणजे असं शाश्वत नाही ती, तुम तुमची कसं पणाला लागती आणि त्याच्यातूनच तुमचं उत्पन्न ठरतं आहे. म्हणजे असं की कोणी दहा हजार सांगत असेल तर दहा हजार फिक्स निघत नाहीत, कधी कधी वीस हजार पण निघू शकतात आणि कधी कधी दहा हजार पण निघत नाहीत. त्याच्यामुळं तुम्ही कसं शेळीपालन करतात त्याच्यावर तुमचं उत्पन्न अवलंबून आहे. तर काय आहे की त्याच्यामुळंच जे मी सांगते की अनुभव घेणं गरजेचं आहे, कारण पुस्तकातलं वाचून अगर कुणाचं तरी ऐकून शेळीपालनात उत्पन्न शेळीपालनाचं ठरत नाही. कुणीतरी सांगतंय तर त्याचे वीस हजार निघतही असतील, कुणीतरी सांगते दहा हजार तर त्याचे दहा हजार पण निघत असतील. असं काही नाही की ते खोटं बोलायलेत, ते त्यांच्यात त्यांचा अनुभव सांगायले असतील आणि त्या त्यांच्या अनुभवानुसार ते बोलत असतील. पण तुम्हाला आधी थोड्या शेळ्या घेऊन तुमची तुम्ही अनुभव घेणं गरजेचं आहे. आणि कधी कधी आपण बिटलच्या शेळ्या घ्या घेतात काही लोक, पण बिटलचे शेळी महाग वीस तीस हजारापासून तीस वीस ते तीस हजारापर्यंत शेळी मिळती मिळती. पण आपण विकायला गेलो की आपल्याला तेवढी किंमत कुणी देत नाही. त्याच्यामुळं शेळीपालनात एका पिल्ल्याचं उत्पन्न किती ही ही जी सांगितलं जाते की शाश्वत, कुणी म्हणते दहा हजार, कुणी म्हणते वीस हजार, कुणी म्हणते कुणी म्हणते असं, म्हणजे प्रत्येकाचे वेगवेगळे अनुभव. पण तुम्हाला स्वतःला अनुभव घ्यायचा आहे, तुम्हाला त्याच्यात म्हणजे पारंगत झाला तुम्ही, तुम्हाला त्याच्यातलं सगळं कळलं एकदा की तुम्ही वीस पण हजार करू शकतात. आणि समजा जर तुमचं तिथं नियोजन काही चुकलं तर तुमचं सगळेच्या सगळे पैसे जाऊ शकते. आमच्या इथं पहिल्यांदा एका शेळीला दोन तीन पिल्ले झाले होते. आता तुम्हाला दाखवते ती शेळी असेल बघा इथं, हे बघा ही इथं उभी आहे ती काळी. हे बघा ह्या शेळीचे तीन पिल्ले झाले होते हिला, ह्या शेळीला.
ह्या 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 शेळीला तीन पिल्ले झाले होते. अक्षरशः इत इतके जड आणि मोठे मोठे पिल्ले होते ती, पण ह्या शेळी इतकी आजारी पडली की पुन्हा तिला पाच तास येईना गेले. ती पिल्ले जन्मल्यानंतर तिला एका जागेवरचं उठताच येईना. दवाखाना केला, डॉक्टरला बोलवलं, पण काही उपयोग झाला नाही आणि ते तिन्ही पिल्ले आमचे मेले होते. म्हणजे पहिल्या वर्षीचं उत्पन्नाबद्दल बोलते मी. आणि जी यूट्यूबला सांगितलं जाते त्यांनी वीस वीस बावीस बावीस वर्ष म्हणजे त्याचा अनुभव घेतलेला असते, त्याला त्यांना कळलेलं असते की कसं शेळीपालन करावं, अगर काय नियोजन असते. अगर आता प्रत्येकजण वेगवेगळं नियोजन सांगते, तुम्ही प्रत्येकाचं वेगवेगळं नियोजन ऐकून प्रत्येक गोष्ट करायला गेलात तर ती शक्य नाही. त्याच्यामुळं तुमचा तुमचा फॉर्म्युला तयार करा, तुमचं तुमची शेळीपालनाची म्हणजे काय म्हणता येईल त्याला नियोजन सेट करा. तर मग तुम्ही म्हणजे कुणी सांगत असेल दहा हजार तर दहा हजार बी मिळतील, वीस बी हजार मिळू शकतील. आणि त्याच्यामुळं यशोगाथा त्या यशोगाथा असतात त्या खऱ्या बी असतील, मी म्हणत नाही की खोट्या असतील, अगर ते खोटं सांगते, पण ती त्यांचा अनुभव आहे. तुमच्या अनुभवाबद्दल, तुमच्या शेळीपालनाच्या नियोजनावर तुमचं उत्पन्न ठरलेलं असते. एक शेळी दहा हजार देते किंवा वीस हजार देते, ही म्हणजे प्रत्येक जणाचा अनुभव आहे आणि ते प्रत्येकजण त्या अनुभवानुसार बोलत असते. तर तुम्ही आधी अनुभव घ्या, एक दोन वर्ष थोड्या शेळ्यातून एक दोन वर्ष एक वर्षानंतर तुम्हाला थोडं थोडं कळायला लागते आणि मग पुन्हा तुम्ही तुमचं शेळीपालन वाढवा. दहा शेळ्या पंधरा शेळ्या सांभाळल्या की तुम्ही शंभर शेळ्या सांभाळायला सक्षम होतं, कारण तुम्हाला कळते की पिल्लू जन्मल्यानंतर त्याला काय औषधं द्यायची, अगर त्याचं संगोपन कसं करायचं. तर त्याच्यामुळं जवळच्याच शेळ्या घ्या, जितक्या जितक्या आपल्या आसपास गावाच्या शेळ्या घेतात तितकं आपलं पाणी वेगळं नसणार, आपला चारा वेगळा नसणार. त्याच्यामुळं तुमचं शेळीपालन यशस्वी व्हायला शंभर टक्के मदत होईल. आणि म्हणजे एक शेळी किती उत्पन्न देते ही त्या त्या माणसाच्या नियोजनावर आहे, एवढंच माझं मत आहे. व्हिडिओ ब बघितल्याबद्दल धन्यवाद.